नमस्कार, मी mrunal sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आपण घरात कित्येकदा बघतो पाली येतात आणि मग त्या खूप किळसवाणी वाटतात. तर ह्याच पाली आपल्याला अगदी कोणत्याही केमिकलचा वापर न करता सोप्या पद्धतीने घराच्या बाहेर पळवून लावायच्या आहेत. तर दोन इथे मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्या उपायासाठी मी इथे एक डब्बा घेतलेला आहे. नको असलेलं कोणतंही भांडं घ्या, त्यामध्ये आपल्याला हा तंबाखू घ्यायचा आहे. तर मी एक एक पॅकेट आणलेला आहे. हा थोडा तंबाखू स्ट्रॉंग आहे म्हणून मी हा आणलेला आहे. कोणताही उग्रवासाचा अगदी म्हणजे स्ट्रॉंग असेल ना जो तंबाखू तो घेऊन या. तर इथे बारीक असेल तंबाखू तरी देखील चालेल, हा थोडासा जाडसर आहे. तर यामध्ये मी दोन लसणाच्या पाकळ्या ह्या घेणार आहेत. तर तंबाखू कमी आहे म्हणून मी दोन घेतले आहेत, पण पा पाकळ्या तुम्ही बघू शकता लसणाच्या मोठ्या आहेत. जर तुमच्याकडे लहान असेल लसूण तर तुम्ही इथे प्रमाण थोडं वाढवू शकता. आणि त्या व्यवस्थित खलबत्त्यात घालून अगदी बारीक अगदी चेचून घ्यायच्या आहेत. अशा मी ठेचून घेतलेल्या आहेत ह्या बघा. त्यानंतर ह्या ठेचलेला लसूण आपल्याला या तंबाखूमध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे नाही करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात घालून जरी फिरवून घेतला ना तंबाखू आणि लसूण तरी देखील चालेल, परंतु तो जो वास असतो तो मिक्सरच्या भांड्याला लागतो, म्हणून मग मी अशा प्रकारे ठेचून घेतलेलं आहे. खलबत्त्यामध्येच पाणी घेतलं, अगदी थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण अगदी कमी वापरायचं आहे, अगदी त्याचा गोळा होईल ना एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. लसणाला देखील थोडंसं पाणी सुटलेलं आहे ठेचल्यामुळे, थोडंसं पाणी घालून असं व्यवस्थित अगदी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही मिक्सरमध्ये घालून पाणी घालून जर वाटून घेतलं आणि त्यानंतर त्याचं जे पाणी असतं ते गाळून घेऊन जर त्याचा स्प्रे केला ना तरी देखील चालतो, परंतु तंबाखूच्या स्प्रेने भिंतीवरती डाग वगैरे येऊ शकतात, त्यामुळे मी हे या पद्धतीने केलेलं आहे. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, अगदी काय आकार बुकार बघायचा नाही आहे, फक्त असा छोटासा गोळा झाला ना की बस झालं. असे याचे गोळे करून घ्यायचे आहेत. ते इथे मी सगळे गोळे करून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला पुढे सांगते काय करायचं ते. तर अशा दोन प्रकार आहेत, एक तर तुम्ही पाणी पण शिंपडू शकता त्याचं, किंवा मग अशा प्रकारे गोळे करून ह्याचे गोळे जर आपण ठेवून घे दिले ना जिकडे तिकडे जिथून आपल्याला पाली येत आहेत असं वाटतं तिथे जर ठेवले की मग घरात पाली येणार नाहीत. तर मुख्यतः किचनमध्ये किचनची जी खिडकी असते आपले, त्या खिडकीतनं पाली आतमध्ये येतात, म्हणून मग आपण काय करायचं आहे, खिडकीच्या कोपऱ्यावरती असे हे ठेवून द्यायचे आहेत एक एक गोळे. तर मी दोन्ही कोपऱ्यात ठेवून देणार आहे. त्याचा अतिशय वास हा उग्र असतो, हा वास पालींना सहन होत नाही, त्यामुळे त्या आत येत नाहीत. तर अशा प्रकारे हे ठेवून द्यायचे आहेत. त्याच पद्धतीने बाथरूममध्ये पण तुम्ही ठेवू शकता, परंतु हा तंबाखूचा उपाय करताना व्यवस्थित लक्ष देऊन करायचा आहे, व्यवस्थित ठेवायचा आहे, मुलांच्या हातात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
बेसिंगच्या खाली, फ्रीजच्या मागे, जिथे जिथे तुम्हाला पाली जाणवतात ना तिथे तिथे तुम्ही ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण दुसरा उपाय बघायचा आहे. तर हा अगदी साधा सोपा उपाय आहे, हा मी नेहमी करते, अगदी छान वाटतो मला हा. तर त्यासाठी मी ग्लासमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात जितका आपल्याकडे स्प्रे बॉटलची साईज आहे त्याप्रमाणे घ्यायचं आहे. माझी छोटी आहे बॉटल, त्यामुळे मी अर्धा ग्लासच घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे डेटॉल घातलेले आहे. डेटॉलचा वास हा अतिशय स्ट्रॉंग असतो, तो वास अजिबात पालींना सहन होत नाही. या उपायाने तुमच्या घरातल्या पाय तुम्ही बघू शकता अगदी दहा ते पंधरा मिनिटातच पळून जातील, अगदी वेळ लागणार नाही, दहा पंधरा मिनटंही लागणार नाही. तुम्ही मारल्या मारल्या ताबडतोब पाली पळून जातील, अगदी दोन मिनिटात पळतात याने, अजिबात तुम्हाला कुठेच पाल दिसणार नाही. त्यानंतर घरात आपण जे जेवणामध्ये व्हॅनिगर वापरतो ना, ते व्हॅनिगर चमचाभर घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. घरात कोणतीही रिकामी स्प्रे बॉटल असेल ना त्यामध्ये हे आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर हे मी पाणी भरून घेते आणि आता जिथे जिथे आपल्याला पाली असतात असं वाटतंय तिथे तिथे हे आपल्याला फक्त स्प्रे करून घ्यायचं आहे. या उपायाने मी तुम्हाला सांगते अगदी दोन मिनिटात सगळ्या पाली पळून जातील. तर आपण याला आता झाकण लावून घेऊयात आणि आपल्याला वाटतंय तिथे तिथे आपण हे स्प्रे करून बघूयात. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे खिडक्यांमधून, किचनच्या खिडक्यांमधून पाली येतात किंवा दरवाजातनंही पाली येतात आणि ह्या पाली आल्या की फ्रीजच्या मागे जातात किंवा ट्रॉलींमध्ये, हे कुठेही स्प्रे आपण बिनधास्त करू शकतो. तर हा स्प्रे मी आता खिडकीवर करून घेणार आहे. काही जणांच्या घरी जमिनींवरून देखील पाली फिरतात, तर अशा वेळेला काय करायचं, लादी पुसताना लादी पुसताना जे आपण पाणी घेतो त्या पाण्यामध्ये थोडंसं डेटॉल आणि व्हॅनिगर घातलं आणि रोज जर पा लादी पुसली तर पाली कायमच्या निघून जातील. तर किचनच्या असं हे बघा चारी बाजूने मी विंडोवरती मारून घेतलं आहे, फ्रीजच्या मागे मारून घ्यायचं आहे, ट्रॉल्यांमध्ये मारून घ्यायचं आहे, बेसिंगच्या खाली जिथे जिथे तुम्हाला वाटतं पाली येतात किंवा असतात तिथे सगळीकडे मारून घ्या, पाली कायमच्या निघून जातील. दोन्ही प्रकार म्हणजे दोन्ही उपाय अगदी साधे आणि सोपे आहेत आणि खूप इफेक्टिव्ह आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा. कोणता उपाय आवडला नक्की कमेंट करून सांगा. उपाय करून बघा, कसा वाटला हा उपाय तेही सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.